मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या अभियानात यावल तालुक्यातील कोरपावली येथील DH Jain विद्यालयाने तृतीय क्रमांक पटकावला आहे. या अभियानांतर्गत सर्वोत्कृष्ट 3 शाळांना शासनाच्या वतीने रोख पारितोषिक दिले जाते. त्या अनुषंगाने जैन महाविद्यालयाला 1 लाख रुपयांचे बक्षीस मिळणार आहे. सदर स्पर्धेतील बक्षीस वितरण सोहळा यावल पंचायत समितीच्या सभागृहात आयोजित करण्यात आला होता. पंचायत समितीच्या BDO doctor Manjushree Gaikwad व शिक्षण विभागाचे गटशिक्षण अधिकारी विश्वनाथ धनके यांच्या हस्ते शाळेच्या मुख्याध्यापकांना या बक्षिसाचे वितरण करण्यात आले. या कार्यक्रमास विद्याप्रसारक मंडळ संचालित DH Jain विद्यालयाचे संचालक मंडळ कृष्णाजी झांबरे, दत्तात्रय महाजन, राकेश फेगडे, चेअरमन सुधाकर नेहते, विनायक नेहते, सुकलाल बोंद्रे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. MCN news मराठीकरिता फिरोज तडवी, यावल.
गावातील ग्रामस्थांना कळवण्यात अतिशय आनंद होतो की आपल्या गावातील माध्यमिक शाळा DH Jain विद्यालय या शाळेला महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण विभाग मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमामध्ये, या अभियानामध्ये आपली शाळा तालुक्यातून 3 क्रमांकाने आलेली आहे. तरी आपल्याला शासनाने 1 लाखाचं बक्षीस आपल्या शाळेला देण्यात आलेलं आहे. हे बक्षीस आमचं नाही, तुमचं नाही, सर्व विद्यार्थ्यांचं, पालकांचं आहे. कारण विद्यार्थ्यांनी जे उपक्रम केलेले होते शाळेमध्ये, सर्व विद्यार्थ्यांना जे जे उपक्रम सांगितले असतील, शैक्षणिक उपक्रम असतील, इतर उपक्रम असतील, जे जे उपक्रम होते, तुम्ही पालकांनी तुमच्या विद्यार्थ्यांना सहकार्य केलं, आम्हाला त्यांनी सहकार्य केलं. जसं शाळेमध्ये जे जे नवीन नवीन उपक्रम असतील, जसे भिंतीचित्र असतील, शाळा सजावट असेल, वर्ग सजावट असेल, विद्यार्थी नवीन काय उपक्रम करतोय, म्हणजे जे शाळा याच्या गुणवत्तेसाठी जे पर्यवेक्षक आलेले होते त्यांनी विद्यार्थ्यांची सुद्धा परीक्षा घेतली की हे विद्यार्थी शाळेच्या व्यतिरिक्त इतर जे उपक्रम आहेत ते सुद्धा चांगल्या प्रकारे करू शकतात. हे सर्वांचं मूल्यांकन करून आपली शाळा तालुक्यातून नंबर 3 ची आलेली आहे. म्हणून आपल्या शाळेला, आपल्या गावासाठी ही अभिमानाची बाब आहे. म्हणून आपल्याला शासनाने हा एक प्रतिकृती म्हणून 1 लाखाचा चेक, सन्मान चिन्ह आणि हे प्रशस्तीपत्र दिलेलं आहे. तर सर्वांनी, पालकांनी आपल्या विद्यार्थ्यांना, आपल्या मुलांना या उपक्रमामध्ये सहकार्य केलं आणि विद्यार्थ्यांनी सुद्धा त्या उपक्रमात उत्साहाने सहभाग घेतला म्हणून आपल्याला हा क्रमांक मिळालेला आहे.